पुणे परिवहन विभागाच्या वतीने मंगळवार दिनांक 10 सप्टेंबरपासून वाहनावर झालेला दंड भरण्यासाठी लोक अदालतीची सुविधा दिली आहे. त्यामुळे रोज सकाळी 6 वाजल्यापासून वाहनधारकांची गर्दी होत आहे. परंतु दररोज फक्त 200 ते 300 लोकांना टोकन देण्यात येत आहे. दंड भरणाऱ्या वाहनधारकांची संख्या मात्र हजारोंमध्ये आहे आणि गर्दी जास्त झाल्यावर अधिकाऱ्यांकडून लोकांना घरी जाण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून दंड भरण्याची सुविधा ऑनलाईन करण्याची मागणी नागरिक करत आहेत. एकंदरीत परिवहन विभागाच्या लोक अदालतचा फज्जा उडाला असल्याचे चित्र दिसून येत आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
7 वाजता या टोकन, आजचं टोकन त्यांनी बंद झालेलं आहे. उद्या सकाळी 7 वाजता टोकन मिळेल. टोकन दिल तेवढ्यांनाच फक्त देते.
आज किती जणांना दिले?
नाही सांगता येणार. मी आत्ताच आलो, मला म्हणले टोकन नाही, आता टायमिंग संपली.
मी शंकर वाया, लोणी धामणीवरून आलो. माझं गाव इथून 100 ते 120 किलोमीटर आहे. इथं आल्याच्या नंतर मला कळलं का ह्या ह्या प्रोसेस यांच्या काय आहेत, का सकाळी कुपन वाटतात, लोक 5 वाजता येऊन इथे उभे राहतात. त्यानंतर किती कुपन वाटतात ते माहीत नाही आणि ते कुपन वाटल्यानंतर काय प्रोसिजर ही सुद्धा कळत नाही. जर एवढ्या लांबून येऊन जर आम्ही महाअदालतचा जर काय भाग घेऊ शकत नाही तर इतर गोष्टी कशा करायच्या, तर दंड कसा भरायचा? हे स्थानिक लोकांना जर काय दिलं, त्यांना ऑथॉरिटी दिली तर आम्हाला सोयीस्कर होईल, मग अदालतचा काहीतरी हेतू शक्य होईल असं मला वाटतंय. त्यामुळे अशी इथून पुढं काहीतरी प्रोसेस मग लोक अदालतचं थोडंसं स्थानिक लेवलला घ्यावे अशी आमची इच्छा आहे.
आज तुमचं काम झालंय का नाही काय?
नाही, सकाळी आलोय मी.
टोकन मिळालं का नाही तुम्हाला?
टोकन मिळालंच नाही ना. सकाळी 5 वाजता जर स्थानिक लोक इथे येणार असतील तर लांबून येणाऱ्या लोकांनी कुठे थांबायचं? लांबून यायचं म्हटलं 10-11 वाजणार, त्याच्यानंतर जर ही प्रोसेस होणार असेल, टोकन संपले तर आम्ही आता परत जायचं काय? म्हणजे ते लोक अदालतचा फायदा काय आम्हाला?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.